शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी खजूर लागवड पाठीमागे दिसते आणि शेतकरी या ठिकाणी खजूर विक्री स्वतःच्या हातावर करत आहे. तर यांचा व्हिडिओ आपण अगोदर टाकलेले आहेत, तुम्ही बघितलेले सुद्धा आहेत. तर कशा प्रकारे खजूर विकल्या जाती, शेतकऱ्यांनी खजूर लावली तर काय काळजी घ्यायला पाहिजे आणि लागवडीचं सगळेजण सांगतात, पण आपण आज त्याची खरं विक्री होती का, कशा प्रकारे होती ते आपण जगदीश भाऊ यांच्याकडून माहिती घेऊ. आणि शेतकरी आहेत, आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला खजूर लागवड किंवा मग फळपीक कुठलंही करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला फार फायदेशीर राहील. त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की खरंच आपण करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. तर या ठिकाणी माऊली पाठीमागे दाखवा. तर तुम्ही बघत असाल तर त्यांचे जो प्लॉट आहे हा पाठीमागे आहे. या ठिकाणी वडाचं झाड त्यांनी मुद्दा म्हणून लावलेलं आहे, जेणेकरून त्यांचं या ठिकाणी धंदा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय व्यवस्थित या ठिकाणी चालतो. आपण जर बघत असाल तर चांगल्या प्रकारे झाडं या ठिकाणी तुम्हाला दिसतील. खूप चांगला जो बाग आहे त्यांनी विकसित केलेला आहे. घरा शेतामध्येच घर सुद्धा आहे. त्याच्यामध्ये आता तुम्ही जर बघत असाल तर त्यांची मशागत सुद्धा चालू आहे, त्यांनी शेणखत सुद्धा टाकलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये विषय म्हणजे त्यांची विक्रीचं तंत्र असं आहे की या ठिकाणी खारका ठेवलेल्या आहेत. या खारका दाखवा जरा. या खारका ते खायला एक शेतकरी त्या समोरच्याने खायला घेतली की तो या ठिकाणी किलो 2 किलो खारीक हे त्याच्या इच्छेनुसार या ठिकाणी घेऊन जातो. तर बाहेर जर बघत असाल तर मोठ्या प्रमाणावरती बिया पडलेल्या आहेत, जसं की 1-2 खारीक खाऊनच नंतर गिऱ्हाईक या ठिकाणाहून जे काही खारीक आहे ते खारीक नेत असतात. त्यांची पॅकिंग करायची पद्धत सुद्धा तुम्ही बघत असाल तर हे अर्धा किलो होते भाऊ, हे अर्धा किलो.
अर्धा किलो. हे एक
त्यांचं नाव या ठिकाणी राही, या ठिकाणी राही नावाने ते ब्रँडिंग करून या ठिकाणी विकतात. आणि शेतकऱ्याने आपला माल कसा विकला जातो, कसा विकायला पाहिजे आणि तेही चांगल्या भावामध्ये, हे त्यांच्याकडून आपण शिकवायला पाहिजे. आपल्या फळ पिकाचा भाव ज्यावेळेस आपण ठरवतो त्यावेळेस आपल्याला नक्कीच चांगला पैसा त्यातून मिळतो. तर आपण त्याची ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
राम राम.
आपला एकदा परिचय करून द्या.
माझं नाव जगदीश दामोदर शेडगे.
गाव पत्ता पण?
हा, गाव तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
आता या ठिकाणी तुमच्या खारीका आहेत, हे आपण पहिल्या व्हिडिओ सांगितलेलं आहे, 12 जातीच्या खारीक आहे, बरोबर?
हो, हो.
तुमची 3 एकरची लागवड आहे, 25 बाय 25 ची त्यांची लागवड आहे, 3 एकर झाडं आहेत.
हो.
एका झाडाची किंमत त्यांनी मला वाटतं काहीतरी 5.5 का 6.5, 5500, 5,500ला एक रोप याप्रमाणे त्यांनी आणलं होतं.
हा, 5500 पर्यंत जातो. हा,
एक थोडक्यात माहिती सांगतो. 10 मादी झाडाला एक नारळाचं झाड लागतं, जे की नारळ झाड 200-300-500 रुपये शिल्लक पडतं. त्यांनी हे जे झाडं आहेत हे गुजरातमधून आणले होते, कच्छमधून आणले होते.
गुजरात कच्छ मधून.
12ही जातीचं हे झाड त्यांचं फार चांगल्या प्रकारे इथं आपल्याला दिसतंय. एक दुसऱ्या तिसऱ्या वर्षी त्यांचं जे झाड आहे ते पिकाला आलं. तिसऱ्या वर्षी आपल्याला किती उत्पन्न मिळालं?
तिसऱ्या वर्षी आमचा 5 टन माल निघाला.
5 टन.
हा.
तिसऱ्या वर्षी त्यांचा 5 टन माल निघाला, 200 रुपये किलो त्यांनी तो विकला. आजचा रेट त्यांना आपण विचारू. तर आज आपले जे व्हिडिओ आहेत हे पहिल्यापासून त्यांचे आपण टाकलेले आहेत. अगदी झाडं मला वाटतं 2 फुटाचे होते तेव्हापासून व्हिडिओ आहेत.
हो, 2, 2.5, 3 फुटाचे झाड होते त्या टायमापासून व्हिडिओ केलेले.
म्हणजे तुम्ही जर हा बरोबर, तुम्ही जर पूर्वी गेले तर ते लहानपणापासूनचे झाडं कशा प्रकारे ते येत राहिले ते तुमच्या लक्षात येऊन जातील. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा विक्रीचा व्हिडिओ राहणार आहे. एका झाडाला किती माल निघतो आणि कशा प्रकारे ते विकतात त्याची खारी घ्यायची का पाऊस आहे? पावसात आली, बरं ठीक आहे, थांबा. तर सध्या पाऊस बाहेर चालू आहे, तर त्यांची आपण आता माहिती आपण घेऊ. तर भाऊ, सर्वप्रथम तुमचं जे विक्री तंत्र आहे ते फार चांगले, त्याबद्दल धन्यवाद आणि शुभेच्छा सुद्धा. तर आपण हे जे रेट आहे हा रेट तुमचा काय किलो विकता तुम्ही?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
हा.
तर 200 किलोचं पॅकिंग हे आहे, बरोबर आहे?
हो हो.
तर 200 रुपये किलो तुम्ही विकता, तर मार्केटमध्ये काय चालतं
मार्केटमध्ये 100 रुपये, 80 रुपये, कधी 70चा बी भाव लागतो.
किलो व्यापाऱ्याकडं?
हा, व्यापाऱ्याकडे ठोक मध्ये.
मग आता 70 रुपये किलो ज्यावेळेस समजा ठोकमध्ये, तर ठोकमध्ये ज्यावेळेस 70 रुपये 60 रुपये किलो जर समजा आपण धरू असं चालतो, तर तुमचा मग 200 रुपये किलो कसं काय विकले जातो?
हा, आता ह्याचा 200 रुपये किलोचं कारण म्हणजे हे आपली आपण पॅकिंग करून देतो आणि ह्याच्यामध्ये डॅमेज माल अजिबात नसतो, म्हणजे एकदम नंबर 1चा माल असतो ह्यो.
बर,
आणि जो आपण मार्केटला माल देतो म्हणजे नाही टिकणारा माल, म्हणजे थोडा ह्याच्यामध्ये थोडा साधा माल असतो तो, 2 नंबरचा माल, आणि त्या मालाला थोडा भाव कमी लागतो.
हो, बर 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 बर,
आणि ह्याच इथं जे आपण 200 रुपये किलो देतो तर त्याचं कारणच हे की इथे प्युअर माल इथं आपण शेतकरी काय करतो, प्युअर माल मार्केटला देतो आणि चांगला खराब माल इथं जागेवर बसून विकते काही काही लोक.
बरोबर बरोबर,
तर त्याच्यामुळे आपण इथं प्युअर माल विकतो. आणि इथं जे लोक घेणार आहेत, तर इथं जे दररोज दररोज लोक गिराईक येणार आहेत, 2 दिवसाला 3 दिवसाला लोक येऊन घेणार आहेत.
नवीन दोन गिरे, हा हा, बर,
तर पहिल्या वेळेस जर ते नेले आणि त्याला जर हे खराब लागले तर दुसऱ्या वेळेस ते घेणार नाही.
घेणार.
त्याच्यामुळे इथं आम्ही 1 नंबरचा माल इथं एकदम पाहिजे तसाच माल देतो मी.
बर, मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण खारीक पाहतो तर खारकाची गोडीमध्ये, ह्या गोडीमध्ये त्या गोडीमध्ये फरक?
हा हा, फरक आहे ना. आता ह्याच्यात एक म्हणजे आता लोक डायरेक्ट काय म्हणतात, तिकडं तर आम्हाला 100 रुपये 120 रुपये किलो भेटते तिकडं डायरेक्ट.
बर बर, हो,
तर मग आम्ही ते म्हणत नाही त्याला, त्यांच्या हातात डायरेक्ट ह्या 2 खारका देतो.
<laughs> बर बर, हा हा,
ह्या अशा 2 खारका दिल्या की ते पहिली एक खारी घेतली की लगेच खिशात हात घालतो आणि लगेच ते भावाचा विचारच करीत नाही, लगेच पैसे देऊन लगेच माल घेऊन टाकतो.
बरोबर, बर
म्हणजे ते खाल्ली की लक्षात येत त्याला, खाऊस तर लक्षात येत नाही.
बरं. एक तुमचं विक्री तंत्र फार चांगलं आहे.
हो
बाजूला तुमचा एक हायवे गेलेला आहे, इकडून गाड्या गाड्या चालतात.
हो हो.
पण विक्री तंत्र ज्याला समजा मला फळपीक, आता हे उदाहरण याचं घेतोय आपण खरकाचं, जे की तुम्ही काय किलो विकता आता?
200 रुपये किलो.
बरं, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत, म्हणजे आता तुमचा माल विकलेला आहे.
हो.
हा जो माल आहे मित्रांनो, हा कोल्ड स्टोरेजचा माल आहे.
कोल्ड स्टोरेजचा. हा,
तर त्यांचा माल ज्यावेळेस जास्त झाला, जास्त निघला, त्यावेळेस त्यांनी तोडून तो व्यवस्थित पॅकिंग करून कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवला आणि जसा लागतात तसं ते आणतात. किती क्विंटलला तुम्ही माल आणता आता
आता आम्ही 10 कॅरेट आणतो, म्हणजे 2-2.5 क्विंटल माल एक दिवसात 10 कॅरेट म्हणजे 5 कॅरेट रोजचे इथं जाते.
दर किती दिवसाला? ते काढून तुम्हाला ते आणायची मुभा आहे तिथून आणता येते.
हो, आणता येईल आपल्याला. आपल्याला 2-3 जसे पाहिजे तसे आणू शकतो आपण.
बर, कोल्ड स्टोरेज जालन्याला.
नेथाने जसे न्यायचे तसे नेऊन ठेवू शकतो जालन्याला.
बरं, कोल्ड स्टोरेज मध्ये तुम्ही एकदा माल ठेवला की तो किती दिवस चांगला राहील कोल्ड स्टोरेज मध्ये?
हा, एक महिन्यापर्यंत आपल्याला, एक महिना झाल्याच्या नंतर सुद्धा आपण आणू शकतो. पूर्ण एक महिना ठेवू शकतो आपण.
बर, एक महिना म्हणजे तुमचं श्रावण मध्ये तो चांगला माल चालतो, तर त्यावेळेस तुम्हाला चांगला त्याच्यातून.
हा, हो, श्रावणमध्ये म्हणजे आपला श्रावण चालू झाला की झाडावरचा माल संपला होता.
बर, हो,
मग श्रावणच्या आधी आपण माल तिथं नेऊन ठेवला होता, 120 कॅरेट ठेवते.
बर,
आता हे श्रावण मध्ये सगळे आता 30-40 कॅरेट राहिले तिथं. हा, 30-40 राहिले.
फक्त ती 40 राहील.
जसं लागन तसा इथला माल संपल्याच्या नंतर जसे आपल्याला 5-10 कॅरेट, 10 कॅरेट, 10 कॅरेट असे दररोज एक दिवस आड आणतो आम्ही.
बरं, आता अरे वा, या आता गिऱ्हाईक सुद्धा आलेला आहे आणि तुम्हाला आता हे अर्धा किलो आहे नाही का? बरं, या तुम्ही आता किती दिवसापासून इथून खारी घेत नाही आता?
हा, अर्धा किलो 100.
जशी चालू झाली तशी संपली की घेऊन जायची.
बर,
मला लय टेस्टी.
खायला चांगले. तर या त्यांचं एकदा गिरायक आलं, ते आताच म्हणत होती, एकदा गिरायक आलं की ते नेहमी येतं.
आता ज्यांनी समजा पहिले घेतलेली नाही ते आपल्याला भाव करते, गोडे का कसे पाहते म्हणजे विचारते.
हा, बर, हा
मग आम्हाला एक खारीक द्यावाच लागते. पण हे आले ते आणि पैसे दिले आणि लगेच घेतले, खायला पण मागत नाही.
हा, मग असं समजायचं की ते जुनं गिरायक आहे बुवा.
हा, जुनं गिराईक. हा, आणि ते भाव करायला लागले समजा काही हे करायला लागले की म्हणायचं हे नवीन आहेत, मग त्याला खायला द्यावं लागते एक.
बर, हे तुमचं विक्रीचं तंत्र आहे.
हा,
हा, बरं, आता समजा जे शेतकरी लावणार आहे, आता काही श्रीमंत आहे, काही गरीब आहे.
मला एक नेला अजून तर संध्याकाळी पोहोचले तर
चालेल.
या थोडेच 5 वाजता एक द्या अजून.
बरं, आता
रोज येतो.
उधार बी चालतंय समजा एखाद्या.
हे आपल्या ओळखीचे असल्याच्या नंतर काय.
आता ओळख आहे ना रात दिवस रोडवर राहतो ना, गांधी
बरं बरं,
हा
विद्यालयामध्ये असतो मी.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा
तर विक्रीचं तंत्र
हा, हो,
संध्याकाळी.
शेतकऱ्यांनी शिकलं पाहिजे. व्यापाऱ्याकडे माल गेल्यानंतर त्याची किंमत अर्धी होती, ज्यावेळेस आपण स्वतः विकतो त्यावेळेस किंमत ही दुप्पटच होती.
डबल होती, डबल डबल.
आपण सगळे शेतकरीच आहे ना, सगळ्याला माहिती आहे.
हा,
वांगे हो काही हो, तुम्ही बाजारात गेले की तिची व्यापारी आणि व्यापारी सुद्धा तसं त्यांनाही नाव ठेवणं नाही, त्यांनाही बऱ्याच गोष्टी असतात. खराब होणारा माल असतो, जास्त जाणारा माल असतो, खाणारा असतो. ते 2-4 जणांनी उचललं की त्याची घट असते, त्याच्यामुळे तो गृहीत धरूनच ते माल घेत असतो.
आता ह्यो जो माल आहे समजा, ह्यो माल आपल्याकडून विकतोय म्हणून आपल्याला हे पर्याय समजा विकतोय, आपला व्यापाऱ्याला द्यायची गरज नाही.
हा हा हा, बरोबर
आता नाहीच विकल्याच्या नंतर व्यापाऱ्याला दिल्यावर तर दिल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर,
आता समजा आपण दुसरं कोणचं बी फळ असू द्या, एवढा माल विकणं शक्य नाही रोडवर बी सगळा पूर्ण म्हणजे कुठं बी ते माल असते.
हो, बरोबर.
आता हे कुठंच.
किती स्टॉल आहे तुमचे आता?
आता हे एकच स्टॉल आहे.
एकच या वर्षी एकच लावला.
एकच.
ते तुमचे पैसे किती झाले बरं यावर्षी 3 एकर मध्ये?
यावर्षी आमचा 17-18 टन माल निघालाय.
बर
तर 18 दोन्ही 36 लाख होते, पण चट खर्च जाऊन जवळपास 28, 27, 28 लाख रुपये आमच्या हातात आले.
बर, 27-28 लाख म्हणजे शेतकऱ्यासाठी फार.
हा, आता काही डॅमेज झालेला माल आम्ही कमी भावात गेला काही थोडाफार.
बरोबर.
हा हा हा
तर ही काही लहान गोष्ट नाही ना 27-28 शेतकऱ्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, त्यांची 3 एकर बाग आहे.
हा, 3 एकर मध्ये.
तर 3 एकर बाग मध्ये चांगलं उत्पन्न त्यांना आलेलं आहे.
हा
जवळपास एक 8-10 लाखाच्या दरम्यान एकरी तुम्हाला पैसे मिळाले.
हा, 8 ते 10 लाखापर्यंत उत्पन्न चाललंय यावर्षी.
बरोबर. बरं, शेणखत टाकण्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय केलं की बागेला?
अजिबात नाही, काहीच नाही.
नुसतं शेणखत, बाकी काय?
एकही फवारणी नाही कोणचीच कीटकनाशकची आणि 1 किलोही रासायनिक खत कोणचंच नाही.
बर, त्याच्यामुळे गोड जास्त आहे मला वाटतं.
गोडी जास्त आहे आणि माल जास्त टिकतो. तुम्ही जर रासायनिक खत टाकलं तर हे कोल्ड स्टोरेजला सुद्धा जास्त दिवस 15-20 दिवसाच्या वर माल टिकणार नाही.
हा, तर म्हणजे विक्री तंत्र फार गरजेचं आहे.
हो.
आणि त्यातली त्यात असं जर रोड तुमच्या बाजूला असेल तर मग तर अजून सोपं झालं.
हम्म. हो
कारण की गिऱ्हाईक पाठीमागं जर झाडं असतील आणि पुढे जर माल असेल तरच घेतं, बरोबर आहे?
हो.
याचा अनुभव त्यांनी घेतलेला आहे. एकदा अनुभव पण सांगा.
अनुभव म्हणजे आम्ही दुसरीकडे बी स्टॉल लावून पाहिले, पण इथं जो माल विकतोय तिथं ते 25% सुद्धा विकत नाही बाहेर.
हा, त्याचं कारण म्हणजे तुमच्या पाठीमागे झाडं दिसत.
कारण म्हणजे इथं झाडं दिसतेत आणि इथं दोन लोक पहिले उभे राहिलेले असले की दुसरी गाडी ऑटोमॅटिक उभा राहते.
बरोबर.
आणि दुसऱ्या जागेवर काय होते, झाडं नसते, ते व्यापाऱ्याचा माल समजित येत आणि एवढं घेत नाही.
हा, तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गोष्टीवर हा प्रक्रिया झाल्यानंतर चांगला भाव वाढतो. तर याच्यावर सुद्धा वाईन बनते असं म्हटलं जातं. अजून त्या कारखान्यात मी गेलो नाही किंवा आपण ते पाहिलं नाही, पण ज्या वेळेस याची वाईन बनल, आपल्या भागात बनल, त्यावेळेस याला कधीच मरण राहणार नाही. आता जर मार्केटला आपण जास्त माल झाला समजा तुमचा आणि तुम्ही नेला मार्केटला, तर काय भावाने विकला गेला माल?
हा, आता मी काय केलं सुरुवातीला,
आणि हा, खरी खरी माहिती सांगा, कारण की लावणारे आपल्यासारखे गरीब सुद्धा असतात.
हो ना, आता मी तुम्हाला तीच माहिती सांगतो.
हा हा
सुरुवातीला जी खजूर आपली गुजरातची जी बाहेरची येत होती त्या टायमाला रेट आलते 40 रुपये, 60 रुपये, 70च्या वर कोणचीच जात नव्हती.
हा, बर,
70च्या वर जात नव्हती. तर मी काय केलं मग त्या टायमाला एक 15 दिवस इथून माल काढा आणि कोल्ड स्टोरेजला ठेवला.
हो, बर,
कोल्ड स्टोरेजला ठेवला एक 15 दिवसाच्या नंतर, 10-15 दिवसाच्या नंतर बाहेरची खजूर बंद झाली, गुजरातची यायची.
हा हा हा,
गुजरातची यायची बंद झाली की लगेच मी हे 50 कॅरेट काढले आणि मार्केटला ठेवले. 50 कॅरेट काढून मार्केटला ठेवल्याच्या नंतर डायरेक्ट 80-90 रुपये भाव लागला. म्हणजे 40-50 जाणारी खारी डायरेक्ट 80-90 वर गेली.
पुरवठा आणि तुटवडा, म्हणजे जास्त माल झाला की साहजिकच भाव कमी होणार.
आणि ह्यो माल टिकतोय. आणि गुजरातून जी खजूर येणारी ते व्यापारी लोक कोल्ड स्टोरेजला ठेवू शकत नाही.
त्यांना त्यांना जाऊ.
हे 200 रुपये. हा, 100.
तर शेतकरी मित्रांनो, रोड बाजूला असतो ना, म्हणजे एक फळबाग जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी फार चांगलं आणि गरजेचं काम आहे, जेणेकरून त्यांना जागेवरती गिराईक, तुम्हाला जायची गरज नाही, मार्केटमध्ये न्यायची गरज नाही. अशी जे गिराईक आहेत ते गिराईक येतात आणि तुमचा माल घेऊन जातात.
तर ही त्यातून विशेष. आणि भाऊची जी खारीक आहे पूर्ण ही सेंद्रिय पद्धतीवर वाढवलेली खारीक आहे. मला वाटतं मार्केटिंगचे बरेचसे जे विषय आम्ही संपवलेले आहेत. जर असतील अजून काही राहिले असतील तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण करू. तर भाऊ, तुम्हाला शेतकऱ्यांना काय मेसेज द्यायचा ठरवतो की बाबा असं ठरवा की मी हातावरचं शेतकरी आहे आणि मला लागवड करायची खजूरची, तर आता काय, हा ते मी एकदा बोलतो.
आता मी सांगतो हातावरचे.
झालं कसं की आता खजूरचं एक वार आलेलं आहे सोशल मीडियावर.
हो हो
सुरुवातीला मला वाटतं खजूरचे महाराष्ट्रातले फक्त आपलेच व्हिडिओ होते, तुमचे आणि माझे, बरोबर?
हो, हो हो.
त्याच्यानंतर जे व्हिडिओ पडायला लागले तर शेतकरी आता म्हणजे त्याच्यामधून असं वाटायला लागलं की बाबा आपण बी लावावं, प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं.
हा हा.
तर मग शेतकरी जर समजा गरीब असेल तर त्यांनी कशा प्रकारे लावावं की नाही लावावं?
ही लावायला काहीच अडचण नाही.
बर.
लावली तर हिला काही विषय म्हणजे हिचे पैसे कमी होते असं नाही. ही सध्या तरी परवडणारी हे आहे समजा.
हो,
एका एका झाडावर 1.5 ते 2 क्विंटल माल निघाला यावर्षी आमचा.
बरोबर
1.5-2 क्विंटल म्हणजे झाडावर माल कमी नाही. तर ही कधी बी 70-80 रुपये बी जरी गेली, आता हे आपण 200 विकतो, तर नंतर
बरोबर. राम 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 राम. हो
आम्हाला वाटलं गिऱ्हाईकाचं
150 ने गेली
हो,
आलं काय कोण.
आणि नंतर 100 ने गेली तरी ही पुरणारी हे समजा.
बरोबर
म्हणजे हिला दुसरा खर्च नाही, रासायनिक खत नाही, कोणतं फवारणी नाही, कीटकनाशक, फक्त शेणखत आणि पाणी.
बरोबर आहे,
आणि हिला म्हणजे ताण द्यायची गरज नाही, कोणची प्रक्रिया करायची गरज नाही झाडावर काही.
बरोबर.
पोराला बोलत असतं ना, पाणी बिणी देऊ लागायला.
हो,
तर त्याच्यामुळं
गाडी घेऊन जाऊन आणतो ते.
येतो मी घेऊन, थांबा.
बाळासाहेब आले नाही ना बाळासाहेब?
गरीब शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
चालतंय ना. आता आमच्याकडं काही काही एक नांदेडचा एक शेतकरी होता, त्याने एक 27-28 झाड लावले.
बर, म्हणजे आपण जेवढे विकू शकतो तेवढे सुद्धा लावता येईल.
हा, 28 झाड लावले, 25 झाड मादी आणि 3 झाड नराची.
बर, तेवढं सुद्धा लावताय.
हा हा
बरं, लावल्यानंतर तिसऱ्या वर्षी चालू होतं ते आपण सांगितलं अगोदर आहे ना.
हो, तिसऱ्या वर्षी माल निघतो.
तुमचं आज चौथं वर्ष आहे ना?
हा, आता हे तिसरं पीक आहे आपलं. झाडाला 6 वर्ष झाले.
6 वर्ष. तर 6 वर्षामध्ये त्यांचं झाड जे आहे ते जवळजवळ 2 क्विंटल पर्यंत आता गेलेलं आहे.
हा, 2 क्विंटल पर्यंत माल गेला.
तर ह्या वर्षी त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण टाकलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघा. आणि मार्केटिंग जर चांगली केली तर नक्कीच त्यांचे वडील सुद्धा आहे आपल्याला या ठिकाणी आता गाडी जी चालली त्यांचे वडील आहे. आणि विशेष म्हणजे राम राम, त्यांचे वडील आहे आणि त्यांचा विक्रीचा जो व्यवस्थापन आहे तर ते विक्रीचं व्यवस्थापन हे दोघ जण करतात आणि चांगल्या प्रकारे विक्री या ठिकाणाहून होती. गाडी प्रत्येक, मला वाटत नव्हतं भाऊ बरं का, मी जेव्हा आलो ना तेव्हा पाऊस चालू होता, तर मला वाटत नव्हतं की गिऱ्हाईक आज भेटेल म्हणून तुम्हाला, पण मी इकडे दाखवा जरा, जसे होते तसे आता जर तुम्ही बॉक्स पाहिले असतील त्यातले अर्धे ते विकले गेले, बरोबर.
हा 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 हा. टाइम लागत नाही तिकडं. आता नंतर 10-11च्या नंतर तिकडं भरायचे होत नाहीत लेडीजला, तर ते इकडे विकून जाते.
आता
कॅरेट आणायलाच एक माणूस लागतो.
हा <laughs> तर
100ला आहे.
तर मला असं वाटलं होतं की हे विकत पाऊस असताना का नाही नाही विकत माहित नाही, पण तुम्ही जर पाहत असाल तर गिरायकाला हे माहिती आहे की हे खराब होत नाही. आणि त्या कारणानं गिराईक जे आहे ते गिराईक त्याला घ्यायला कमी करत नाही. 7-8 दिवस जरी राहिलं तरी ते. आणि याचा तर खूप रोल आहे हो.
हा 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 हा.
तुम्हाला सुट्ट्याची गरज नाही पडत, काही नाही पडत.
<laughs>
आणि याच्या मार्फत आता काय नवीन नाही आपल्यासाठी, पण काही काही देशामध्ये हे स्वप्नच आहे सरळ सरळ किंवा असं काही एवढा खरेदी विक्री भारतामध्ये. धन्यवाद. खरेदी विक्री तेवढी भारतामध्ये होते. तर नक्कीच फार चांगला फळबाग आहे. असं जर रोड असला तर त्याच्यात अजून सोन्याहून पिवळं, आणि जर अशी मार्केटिंग असली तर त्या पिवळ्याहून अजून काहीतरी सोनं असं म्हणू शकतो आपण. खूप चांगली मार्केटिंग भाऊ करतात, चांगले पैसे ते कमवतात. ज्याला परत एकदा म्हणतो, ज्याला शक्य आहे त्यांनी स्वतः हातावर विका तर पैसे चांगले होतात, बरोबर ना?
डबलच फरक पडतो, डबल पेक्षा सुद्धा जास्त.
हा, म्हणजे तुमचं आता 3 एकर आहे, तुम्ही असं म्हणू शकता की मी जवळजवळ 8-10 एकर खजूर लावलेली आहे, कारण की तुम्ही हातावर विकली.
हा हा हा. म्हणजे 6 एकर लावल्यासारखी आहे ना आपल्याला.
हा
आपण जर 3 एकर लावून जर स्वतः हातावर विकतो, ती 6 एकर लावून फायदा नाही.
हा हा, हे विशेष कमी लावा आणि आपल्या हातावर विका. पण त्याच्यासाठी काही मर्यादा आहेत. त्या मर्यादा काय आहेत की ही जी जमीन आहे ही रोडवर आहे, त्याच्यामुळे त्यांना स्कोप जास्त मिळतो. गाडी बाजूला उभा राहते, इथून माल घेऊन जाते. तर हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट त्यांचा आहे. sendriy shetee ते करतात त्याच्यामुळे तो एक प्लस पॉईंट त्यांचा आहे. आणि विक्रीचं कौशल्य त्यांनी जपलेलं आहे. ज्या वेळेस मालाचा तुटवडा असतो त्यावेळेस ते कोल्ड स्टोरेज मधला माल विकून बाहेर आणतात आणि तो विकतात. हे त्यातलं एक गमक आहे. तर नक्कीच आपण अजूनही फेसबुक पेज फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. त्यांना आपण शुभेच्छा पुन्हा एकदा देऊ आणि थांबू. आणि त्यांनी जी चांगली बहुमोल माहिती आपल्याला विक्री तंत्राची, खजूर विक्री तंत्राची, हे जे खजूर आहे, राही तुमच्या मुलीचं नाव आहे नाही का?
नाही, आमच्या आजीचं नाव आहे.
आजीच आहे का? बरं बरं.
हा, वडिलाच्या आई
आणि मग मुलीचं नाव काय?
राधिका.
राधिका आहे. हा, मग राधिका बाई हे.
हा.
तर नक्कीच त्यांना शुभेच्छा देऊ. त्यांचं फार चांगलं विक्री कौशल्य त्यांनी या ठिकाणी लावलेलं आहे. तर भाऊ, जी माहिती दिली त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार.
राम राम.
राम.
राम राम. गुतला तर नाही ना रे?